महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम आणि स्वावलंबी बनवण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकार विविध योजना राबवत असते. यामधीलच एक योजना महत्त्वाची आहे, ती म्हणजे महिला उद्योजकता विकास योजना. या योजनेत पात्र महिलांना स्वतःचा व्यवसाय, उद्योग आणि सेवा सुरू करण्यासाठी 5 लाख रुपयापर्यंत कर्ज आणि त्यावर अनुदान मिळते. तर याविषयी अजून आपण जाणून घेऊया. यात महिलांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी आर्थिक मदत दिली जाते, तर कर्जासोबतच 15 ते 25 टक्क्यापर्यंत ही अनुदान मिळते. विशेष म्हणजे या योजनेत व्याजदर फक्त 1% ते 4 टक्क्यादरम्यान असतो आणि कर्जाची परतफेड 3 ते 5 वर्षात सोप्या हप्त्यामध्ये करताही येईल. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदार महिला भारतीय नागरिक असावी, तिचे वय 18 ते 55 वर्षादरम्यान असावे. अनुसूचित जाती जमाती, इतर मागासवर्गीय, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील महिला तसेच स्वयंसहायता गट किंवा बचत गटातील सदस्य महिलांना यात प्रथम प्राधान्य दिले जाईल. व्यवसाय सुरू करण्याची इच्छा असलेली किंवा आधीच व्यवसाय चालवत असलेली महिला या योजनेसाठी अर्ज करू शकतात. यामध्ये लहान मोठे प्रकारचे व्यवसाय तुम्ही करू शकता. उदाहरणार्थ पाहिलं तर शिवणकला, ब्युटी पार्लर, मसाले, पापड, लोणचे उत्पादन, फूड प्रोसेसिंग, शेळीपालन, कुक्कुटपालन, दुग्ध व्यवसाय असे अनेक यामध्ये व्यवसाय आहेत. तसेच शिक्षण व प्रशिक्षण वर्ग हेही व्यवसाय तुम्ही करू शकता. महिला उद्योजक विकास योजनेसाठी अर्ज ऑनलाईन करू शकता. यासाठी msme.gov.in, त्यानंतर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तेथेही जाऊन तुम्ही लॉग इन करून अर्ज फॉर्म भरावा लागतो. आवश्यक कागदपत्रे अपलोड करून प्रकल्प अहवाल जोडून तुम्ही आवश्यकता त्याची भरू शकता. नंतर अर्ज मंजूर झाल्यावर त्या अनुदानाची रक्कम थेट अर्जदाराच्या खात्यात जमा केली जाते. त्यासाठी आवश्यक कागदपत्रे तयार ठेवा. आधार कार्ड, पत्त्याचा पुरावा, जात प्रमाणपत्र, बँक पासबुक व पासपोर्ट साईजचे फोटो आणि व्यवसाय आराखडा, SHG सदस्यत्व प्रमाणपत्र आणि उत्पन्नाचा दाखला अशी कागदपत्रे अपलोड करावी लागतील. माहिती शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.